शाकंभरी नवरात्री नवरात्र दोन हजार पंचवीसमध्ये कधी सुरू होईल आणि काय महत्त्व? शाकंभरी नवरात्रीची सुरुवात मंगळवार सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून होईल आणि सोमवार तेरा जानेवारी रोजी समाप्त होईल. शाकंभरी दे जयंती तेरा जानेवारी रोजी साजरी होणार आहे. हे नवरात्र पौष शुक्ल अष्टमीपासून पौष महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत साजरे केले जाते, ज्यामध्ये देवी शाकंभरीची पूजा केली जाते. शाकंभरी नवरात्रीचे महत्त्व. देवी शाकंभरी ही मा आदिशक्ती जगदंबेचा सौम्य अवतार आहे. त्यांना शाकंभरी हे नाव पडले कारण त्यांनी भाजीपाला देऊन जगाला दुष्काळ आणि उपासमारीपासून मुक्त केले. शाकंभरी मातेच्या उपासनेने जीवनात समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होते. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान भक्त विशेषतः देवीला ताजी फळे, भाज्या आणि पालेभाज्या अर्पण करतात. असे केल्याने भक्तांना देवी आईचा आशीर्वाद मिळतो. वास्तविक वर्षभरात चार नवरात्र मानल्या जातात. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील शारदीय नवरात्र, चैत्र शुक्ल पक्षात येणारी चैत्र नवरात्र, माघ आणि आषाढ महिन्यात तिसरी आणि चतुर्थ नवरात्र साजरी केली जाते. परंतु तंत्रमंत्राच्या अभ्यासासाठी विशेष मानली जाणारी शाकंभरी नवरात्र पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीपासून सुरू होते. ती पौष पौर्णिमेला संपते. समारोपाच्या दिवशी मा शाकंभरी जयंती ही साजरी केली जाते. तंत्रमंत्र तज्ज्ञांच्या दृष्टीनं हे नवरात्र तंत्रमंत्राच्या अभ्यासासाठी अतिशय योग्य मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार गुप्त नवरात्रीप्रमाणे शाकंभरी नवरात्रीचेही मोठे महत्त्व आहे. या दिवशी भाविक वनस्पतीची देवी शाकंभरीची पूजा करतील. माता शाकंभरीने आपल्या शरीरातून निर्माण झालेल्या भाज्या, फळे, मुळे इत्यादींनी जगाचे पोषण केले होते. त्यामुळे आई शाकंभरी या नावाने प्रसिद्ध झाली. या मातांना माता अन्नपूर्णा, वैष्णोदेवी, चामुंडा, कांगडावाली, ज्वाला, चिंतापूर्णी, कामाख्या, चंडी, बालासुंदरी, मानसा आणि नैनादेवी देखील म्हणतात. आई शाकंभरीची कथा. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसाच्या हिंसाचारामुळे ब्रह्मांडात दुष्काळ पडला तेव्हा देवीने हा अवतार घेतला. त्यानंतर शाकंभरीच्या रूपात देवीचे दर्शन झाले. या स्वरूपात देवीला एक हजार डोळे होते. जेव्हा तिने आपल्या भक्तांचे दयनीय रूप पाहिले तेव्हा ती सलग नऊ दिवस रडली. रडताना डोळ्यातून आलेल्या अश्रूमुळे दुष्काळ दू दूर झाला आणि सगळीकडे हिरवळ पसरली. हजारो डोळे असल्यामुळे तिला मा शताक्षी असेही म्हणतात. जो भक्त या दिवशी गरिबांना अन्न, भाजीपाला, कच्च्या भाज्या, फळे आणि पाणी दान करतो त्याला मातेची कृपा होते आणि पुण्य प्राप्त होते. माता शाकंभरी ही दुर्गादेवीच्या अवतारांपैकी एक आहे. दुर्गाच्या सर्व अवतारांपैकी मा रक्तदंतिका, भीम, भ्रमरी, शताक्षी आणि शाकंभरी हे अवतार प्रसिद्ध आहेत.
देशात शाकंभरी मातेची तीन शक्तिपीठे आहेत. यातील मुख्य एक राजस्थानच्या सीकर जिल्ह्यातील उदयपूर वाटीजवळ सकराई मातीच्या मा माताजीच्या नावावर आहे. दुसरे स्थान राजस्थानामधील सांबर जिल्ह्याजवळील शाकंभर आणि तिसरे स्थान उत्तर प्रदेशातील मेरठजवळील सहारनपूर येथील चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. सीकर जिल्ह्यातील अरवली पर्वताच्या मध्यभागी असलेले माताजीचे मुख्य स्थान सकराई माताजी या नावाने जगप्रसिद्ध झाले आहे. जर तुम्हाला माहिती पूर्ण आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.